नमस्कार शेठ.
नमस्कार.
कुठला बैल आहे?
सोमवडी.
सोमवडी.
हा.
मालकाचं नाव काय?
राहुल शेठ धोंडीबा कुटे.
कुठे यांचा बैल?
हा.
बैलाचं नाव काय बाबा?
धडकन.
धडकन. बैल आत्ता म्हणजे किती दाती असं?
आता जुळला बैल, साधा झालाय.
साधा ते बैल.
हा.
याच्या अगोदर कुठं कुठं पळाला?
बैल याच्या आधी आपला चार बैल नाही का, त्याच्यात पळायचा.
हां.
त्याच्यानंतर आपला सेकंड शर्यतीला बैल पळायला लागला.
सेकंदाला.
हा.
याचा गुलाल झाले का आतापर्यंत?
हा, पाच सहा आता आपल्याकडे आल्यापासून पाच सहा मैदान बैल गुलालाच आहे.
गुलाला.
हा, त्याच्या आधी पण गेल्या वर्षी गुलालाच होता बैल आपल्याकडे.
बर, बोला. आज याच्याबरोबर कोण पाहणार?
आज याच्याबरोबर थोरवेंचा बगीरा.
थोरव्यांचा बगीरा.
हा.
बैलाची खरेदी कुठली आहे बाबा?
बैलाची खरेदी तसं बैल पाहुणे कोणाच घेतला, त्यांनी पण आता जास्त आणलं होतं. त्याच्यानंतर आपण घेतला, 5-6 महिने झाले बैल घेतलेला.
म्हणजे पण कुठल्या भागातला बैल?
खेड तालुक्यातला बैल आहे.
खेड तालुक्यातला.
हा, चार बैल धावणार बैल आहे.
म्हणजे चार बैलात धावणार आहे. अच्छा.
हा.
तिकडं काय गुलाल वगैरे झालेत का याचे?
हा, तिकडं डेली बैल 1 नंबर 2 नंबर खेळायचा.
अरे वा.
हा.
मग आता सेकंदाला पहिल्यांदाच?
नाही, सेकंदला आपल्याकडे पळतोय बैल डेलीच.
आता बी पळतो आपल्याकडं.
हा, आपल्याकडे
सेकंदला आता जेवढं पण मैदान झालेत ना
तेवढं सर्व मैदानाला बैल आपला पळालाय.
बैल ह्याच्या एक मिनिट. बैलाचं नियोजन कोण कोण करतं सर?
बैलाचं नियोजन तशी सर्व मुलंच करतात नाही का, स्वतः ड्रायव्हर राहुल शेटकुटे ते पण करतात, सर्वजण करतात, मित्र परिवार.
अजून?
मित्र बरोबर.
मित्र परिवार.
हा.
याचं रोजचं रुटीन म्हणजे असं फिरायला वगैरे नेता का, व्यायाम व्यायाम?
नाही नाही, तसला काही विषयच नाही व्हायला.
मग पोहणी वगैरे?
नाही, ते पोहणे वगैरे पण नाही. ज्या दिवशी मैदान असेल त्या दिवशी डायरेक्ट मैदानावर.
मग फक्त बाकी?
हा, बाकी काय नाही, सर्व व्यवस्थित.
धन्यवाद, तुम्ही वेळ दिलात, धन्यवाद.